नमस्कार, आज आपण बघणार आहोत यू के मधील गाडीची ऑटोमेटेड अंघोळ, म्हणजेच एक झटपट ऑटोमेटेड कार वॉश, जिथे ना कष्ट ना घासाघीस आणि गाडी एकदम स्वच्छ होते आणि तुमचा वेळ सुद्धा वाचतो. आता ऑटोमेटेड कार वॉश म्हणजे नेमकं काय? माझ्या अनुभवातून सांगायचं झालं ना तर खरंच हे एक तंत्रज्ञानाचं जादूचं खेळ आहे असं मी म्हणेन. कारण यामध्ये तुम्ही गाडीतच बसलेले असतात आणि मशीन स्वतःहून तुमची गाडी अगदी स्वच्छ करून टाकते. या जागेला वॉश स्टेशन असं म्हणतात. इथे आम्ही तिसरा पर्याय म्हणजे ट्रिपल फोमची निवड केली आहे, म्हणजे गाडी स्वच्छ सुद्धा होईल आणि तेवढे आमचे पैसे सुद्धा नाही जाणार. हा जो दादा आहे तो प्री वॉश करत आहे, म्हणजे गाडीवरची, टायर्सवरची, काचेवरची जी धूळ माती आहे ती सहज निघून जाते. आता आपल्या भारतात अनेक ठिकाणी अशी सोय झालेली आहे. मी खरं तर स्वतः अजून भारतात ह्या कार वॉशमध्ये गेलेले नाहीये, पण यू के मध्ये आल्यावर मी हा पहिल्यांदाच हा अनुभव घेतला आणि खरंच सांगते, मला हा सांगण्यासारखा वाटला. आता तुम्ही म्हणाल ही मुलगी काय काय सांगते, पण एकदा तरी ऐका, कारण अनुभव सांगितल्याशिवाय ना मला राहतच नाही. आता तुम्हाला सांगते, या वॉश स्टेशन्समध्ये मोठमोठाले brushes, साबण आणि पॉवरफुल water jets ह्या सगळ्यांचा वापर होतो आणि सगळं इतकं अचूक आणि संगणकीकरण केलेलं असतं ना की मला वाटतं की गाडी एका सुरेल प्रक्रियेतून साफ होते. या प्रक्रियेत सर्वात आधी पाण्याचा स्प्रे केला जातो आणि मग त्यानंतर येतो फोम, एक जाडसर साबणाचा थर जो संपूर्ण गाडीवर पसरतो. हा फोम मळ, डाग आणि चिकट घाण सहजपणे मोकळी करतो. त्यानंतर येतात मोठमोठाले brushes जे अगदी गाडीभोवती फिरतात. हे brushes ना सॉफ्ट असतात आणि त्यामुळे पेंटला कुठलीही हानी पोहोचत नाही. आपण बघा किचनमध्ये मायक्रोफायबर्सचे कापड वापरतो जे सॉफ्ट असतात पण सगळी घाण एकदम स्वच्छ पुसून काढतात. अगदीच त्याचप्रमाणे म्हणजे त्या मटेरियल्सनीच हे brushes कदाचित बनले असावेत असं मला वाटतं. या साऱ्या प्रक्रियेकडे आतून बसून बघत असताना माझ्या मनात नकळत एक विचार आला. मला असं वाटलं की तंत्रज्ञान जसं जसं विकसित होत आहे तसं तसं मशीन आता माणसाची काही कामं घेत आहे. हे बघा, हे किती साधं उदाहरण आहे. पूर्वी पूर्वी म्हणा काय, आत्ता सुद्धा आपण अगदी हाताने गाडी धुतो, पण माणसाचं वेळ आणि मेहनत वाचवण्यासाठी आता हे काम मशीन करू लागले. पण यातून माझ्या हे लक्षात आलं की मशीन जरी आपली कामं घेत आहेत तरी माणूस म्हणून आपण आपली कार्यपद्धती सतत बदलत आहोत. त्यामुळे माणूस म्हणून आपण किती रेझिलियंट आहोत हे आपल्या लक्षात येतं आणि हीच खरी आपली ताकद आहे असं मला वाटतं. तसं बघायला गेलं तर हा ऑटोमेटेड कार वॉश ना हा एक स्वस्त, झटपट आणि श्रमविरहित पर्याय नक्कीच आहे. जेव्हा वेळ नसेल किंवा थंडीमुळे, म्हणजे युकेमध्ये खास तर जेव्हा जर थंडी खूप असेल आणि हाताने जर गाडी धुणं शक्य नसेल तेव्हा हा फारच उपयोगी पर्याय आहे.
पण मी असा विचार केला की ह्याच्यात केवढं पाणी जातं, किती मोठ्या प्रमाणात पाणी वापरलं जातं. त्यामुळे अगदी कधीतरी ठीक आहे, नाहीतर आपल्या दोन ते तीन बादल्या घरातलं पाणी वापरून आपण गाडी घरी छान धुवू शकतो आणि तो मला सस्टेनेबल आणि पर्यावरण स्नेही पर्याय वाटतो. या प्रक्रियेत पुढे येते वेळ एअर ड्रायर्सची. ते बघा आता आपल्या दिशेने बघतील. हे एअर ड्रायर्स इतके शक्तिशाली असतात की त्यांनी गाडी कोरडी केली जाते. हे आता पाण्याचे थेंब जे तुम्हाला दिसत आहेत ना, ते तुम्हाला आता ह्या एअर ड्रायर्समुळे अगदी वर सरकताना दिसतील. खरंच आतून बसून बघायला ना ही प्रक्रिया खरंच खूप मजा येते, खरंच खूप गंमत वाटते आणि अगदी एका मिनिटात हे थेंब सारे नाहीसे होतात. आणि बघा बरं, शेवटी जेव्हा सगळं रिन्स झालं तेव्हा हा गोल गोल फिरणारा बेल्ट गाडीच्या समोरून सुरू होतो. हळूहळू अगदी नाजूकपणे गाडीवरून पुढून मागे फिरतो आणि गाडी अशी स्वच्छ पुसून टाकतो की खरंच वाटतं की ही तर शोरूम मधूनच बाहेर आली आहे. कदाचित गाडी सुद्धा मनात म्हणत असेल की आजची आंघोळ एकदम घासून स्वच्छ आणि मस्त झालेली. अशी गाडी संपूर्ण स्वच्छ होते, फक्त काही कोपऱ्यांमध्ये पाण्याचे असे काही थेंब उरतात जे आपण नंतर कापडाने पुसू शकतो. बरं, मी आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. मी तुम्हाला पुन्हा भेटेन माझ्या एका अशाच अनुभवासोबत. तुम्ही तुमचा वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आनंदी राहा, निरोगी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.